नमस्कार शेतकरी मित्रांनो, farming types YouTube चॅनलवर पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. आता व्हिडिओमध्ये बघू शकता शेतकरी मित्रांनो, मुक्त संचार गोठा किंवा आपला साधा गोठा ह्या दोन्ही प्रकारे एक गोठा आहे शेतकरी मित्रांनो. तुमच्या थ्री डी मॉडेलमध्ये तुम्हाला याची थोडी माहिती सांगतो मी त्याच्यामुळे, आणि आपला व्हिडिओ पूर्ण बघा शेतकरी मित्रांनो. मी आपल्या साध्या गोठ्याचे तोटे किंवा फायदे आणि आपला जो मुक्त संचार गोठा असतो त्याचे फायदे किंवा तोटे आम्ही तुम्हाला संपूर्ण सांगितलेले शेवटी शेवटी व्हिडिओ संपल्यानंतर, त्याच्यामुळे आपला व्हिडिओ पूर्ण बघा. आणि जर आपल्या चॅनल नवीन असेल तर आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. हा जो गोठा आहे शेतकरी मित्रांनो, हा मुक्त संचार गोठा आहे. तुम्ही याला साध्या प्रकारेमध्ये सुद्धा बांधणी करू शकता. बऱ्याच शेतकरी मित्रांना कळत नाही की आपल्या साध्या गोठा किंवा आपला मुक्त संचार गोठा कशा पद्धतीने बांधावा, त्याच्यामुळे तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ मी पोहोचवतोय. आता तुम्ही या साईडला संपूर्ण शेडचं बांधकाम केलेलं आहे. तुम्ही या शेडमध्ये पाच ते सहा जनावरांसाठी शेडपर्यंत या जनावरांसाठी हा शेड तयार करू शकता. आपण ज्याची लांबी शेतकरी मित्रांनो ती पन्नास फूट आणि जी रुंदी आहे ती चाळीस फुटापर्यंत आपण ठेवू शकतो. आणि जर आपल्या गव्हाणीची पूर्ण माहिती असेल पाहिजे असेल तर आपल्या चॅनलवर ती सुद्धा आपण माहिती सांगितलेली आहे. आणि आपण आता पुढे सांगणार आहे साध्या गोठ्याचे. बघा, मुक्त संचार गो गोठ्याचे शेतकरी मित्रांनो फायदे असे, आपल्या जनावरांचा ताण जो असतो ते फिरत असल्यामुळे त्यांचा ताण कमी होतो, रोगप्रतिकारशक्ती वाढते आणि आपल्या दूध उत्पन्नामध्ये जास्तीत जास्त उत्पन्न म्हणजे ते चालत असल्यामुळे दिवसभर जेव्हा पाणी पडलं तेव्हा पाणी पिता किंवा आपला गोठा पण स्वच्छ असतो शेतकरी मित्रांनो, कायम फिरत असल्यामुळे. आणि मजूर जे असं शेतकरी मित्रांनो, आता लेबरचा खूप प्रॉब्लेम त्याच्यामुळे आणि खर्च पण कमी होतो आणि जनावरांची वाढ पण चांगली होते शेतकरी मित्रांनो त्याच्यामुळे. आणि जना जनावरांना योग्य तापमानाने हवा मिळते, जेव्हा पटलं जेव्हा सावलीमध्ये आणि जेव्हा पटलं त्या उन्हामध्ये ते बसू शकता. आणि साध्या तोट्याचे तोटे असे शेतकरी मित्रांनो, जनावरांना मारामारी लागण्याची शक्यता जास्त प्रमाणात असते. संसर्गजन्य रोग जो असतो शेतकरी एकच ठिकाणी बसल्यामुळे तोही वाढतो आणि गर्भपात होण्यामुळे गर्भपात पण होते जास्तीत जास्त शक्यता असते. आणि जनावरांना जास्तीत जास्त इजा पण होते. आणि स्वच्छता कायम आपल्याला सकाळ संध्याकाळ पाणी पाजणे किंवा आपल्याला स्वच्छ करावं लागतो शेतकरी मित्रांनो. आणि जास्त खर्च पण लागतो. खाली पूर्ण कोबा म्हणजे दररोज शेण उचलणे, लेबर असो किंवा घरचे मजूर नसतात, त्याच्यामुळे आपल्याला बाहेर कुठे जाता येत नाही. मुक्त संचार गोठ्याचे खूप फायदे असतात, आम्ही तुम्हाला ते सांगितले. जर चॅनल नसेल चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला तेही कळवा. धन्यवाद.